नमस्कार आज नंदुरबार शहर पोलीस स्टेशन अंतर्गत जे त्रिकोणी बिल्डिंग चिरागल्ली व हलवाई मोहल्ला अशा प्रकारचे जे एरिया आहे त्यामध्ये काही अँटी सोशल एलिमेंट्सनी पथरबाजी करण्याचा प्रयत्न केला बंदोबस्त सकाळपासून आमचा लागलेला होता एक वेगळी घटना सकाळी घडण्यामुळे तर पूर्ण जे सिच्युएशन ला, आहे त्याला कंट्रोलमध्ये आणण्यासाठी जास्त वेळ नाही लागला आणि कुठल्याही प्रकारची आतापाव येतो नंदुरबार पोलीसकडे अशी कुठल्याही प्रकारची रिपोर्टिंग नाही आहे ज्यामध्ये कोणी जखमी किंवा इंजर्ड आहे सर्व सिच्युएशन शांत आहे संध्याकाळी जे काही स्टोन पेंटिंग झाली त्याच्यामागे प्रथमदर्शनी असं दिसते की काही लोकांनी विनाकारण अफवा पसरण्याचा प्रयत्न केला तर काही आरोपी आम्ही आमच्या ताब्यात सध्या आहे आणि बाकी उर्वरित आरोपींचा आम्ही शोध घेत आहे सर्व नागरिकांना आवाहन आहे कोणत्याही प्रकारची अफवाला बली पडू नये आणि कुठल्याही प्रकारची परिस्थितीमध्ये कायदा स्वतःच्या हातात घेऊ नये असे लोकांवर सक्त कारवाई करण्यात येईल याची सर्वांनी नोंद घ्यावी सर्व नागरिकांना पुन्हा एक अभिनंती आहे आपले शहराचं वातावरण आणि माहोलला शांतपणेनं ठेवा आणि आपल्याला काही अशी अफवा किंवा अशी काही गोष्टी आढळून आली तर तात्काळ नियंत्रण कक्ष नंदुरबार जिल्हा पोलीस त्याचबरोबर डायल एकशे बारावर आपण संपर्क साधा सर्वांचे सहकार्यासाठी आग्रह आहे जय हिंद जय महाराष्ट्र तुमच्याकडे मुखाल द्या मी याच्यामध्ये घेतलं हो हो Ja. Hmm. ॲक्च्युली सकाळी एक घटना घडली होती त्याच्या अनुषंगाने काही मॉप जमला होता मग त्या अनुषंगाने सकाळपासून दुपारपासूनच आपल्या शहरामध्ये बंदोबस्त लागलेला आहे त्याच्यामुळे घटना आउट ऑफ कंट्रोल नाही झाली आणि जे घटना घडली त्याच भागात त्याला कंट्रोल करण्यात आला आता आरोपींचा शोध सुरू आहे काही आरोपी आपल्या ताब्यात सध्या आहे?